नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या अस्सल मातीतील मर्दानी खेळ म्हणजे कुस्ती. कुस्ती माहीत नसलेला मराठी माणूस महाराष्ट्रात तरी शोधूनही सापडणार नाही. महाराष्ट्र, मराठी माणूस आणि कुस्ती हे समीकरण फार जुनं आहे. दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्रातली सर्वात मोठी प्रतिष्ठेची समजली जाणारी महाराष्ट्र केसरी ही कुस्तीची प्रतिष्ठित स्पर्धा पार पडली. प्रत्येक वर्षी कोणत्या ना कोणत्या कारणाने ही स्पर्धा चर्चेचा विषय ठरत असते. यंदाचं वर्षही त्याला अपवाद नाही. यंदाची ही स्पर्धा गाजली ती Shivraj rakshe या दोन वेळा महाराष्ट्र केसरी असलेल्या पैलवानाने थेट पंचांना लाथ मारल्याने. नमस्कार, मी आनंद, Inside Story मध्ये आपले स्वागत करतो. दोन फेब्रुवारीला अहिल्यानगर शहरात यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. पुणे जिल्ह्यातल्या पृथ्वीराज मोहोळ हा यंदाचा महाराष्ट्र केसरीचा मान मानकरी ठरला. उपांत्य फेरीत पृथ्वीराज मोहोळ आणि Shivraj rakshe यांच्यात सामना झाला. या फेरीत पंचांनी चाळीस सेकंदात पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित केले, पण Shivraj राक्षेने आपल्याला हा निकाल अमान्य असल्याचे सांगितले आणि इथूनच वादाला सुरुवात झाली. पंचांनी दिलेला निर्णय चुकीचा असल्याचा आरोप करत Shivraj राक्षेनं वाद घालायला सुरुवात केली. राक्षे आणि पंच यांच्यातला वाद इतका टोकाला पोहोचला की एका क्षणी राक्षेने आपला राग अनावर झाल्याने थेट पंचांना लाथ मारली. Shivraj राक्षेच्या या कृतीचा अनेकांकडून निषेध केला जात आहे, तर अनेकांकडून समर्थनही केले जात आहे. उपांत्य फेरीप्रमाणेच अंतिम फेरीतही वाद झाल्याचं सांगण्यात येत आहे. महेंद्र गायकवाड आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात अंतिम सामना रंगला होता. या सामन्यात पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरीचा विजेता ठरला, तर महेंद्र गायकवाड उपविजेता ठरला. पण अंतिम फेरीच्या निकालातही महेंद्र गायकवाड या पैलवानाने पंचांच्या निर्णयाविरोधात नाराजी व्यक्त केली आणि मैदान सोडलं. या संपूर्ण प्रकरणानंतर कुस्तीगीर परिषदेने Shivraj rakshe आणि महेंद्र गायकवाड या दोन्ही कुस्तीपटूंवर गैरवर्तन केल्याचा आरोप करत तीन वर्षांची बंदी घातलेली आहे. कुस्तीगीर परिषदेच्या निर्णयामुळे या दोन्ही कुस्तीपटूंना आता पुढील तीन वर्ष महाराष्ट्र केसरी स्पर्धेत कुस्ती खेळता येणार नाही. कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की पंचांनी दिलेला निर्णय बरोबर होता. खेळाडूंनी खेळाडू वृत्तीने खेळायला पाहिजे होतं, ते यावेळी घडलं नाही. त्यांनी पंचांना लाथ मारणे, शिवीगाळ करणे हे काही एका खेळाडूला शोभण्यासारखं नाही. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला, Shivraj राक्षेला या स्पर्धेतून तीन वर्षांसाठी निलंबित करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे अंतिम सामन्यातही महेंद्र गायकवाड आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात कुस्ती झाली. महेंद्र गायकवाड यांनी कुस्ती खेळत असताना हाफ टाइममध्ये पंचांसोबत वाद घातला, शिवीगाळही केली. आमच्या कार्य अध्यक्षांवर सुद्धा अरेरावीची भाषा वापरली. हे एका खेळाडूला न शोभणार आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा आम्ही तीन वर्षासाठी निलंबित केले आहे. कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष तडस यांच्याबरोबर Shivraj राक्षेंनीही माध्यमांशी आपली प्रतिक्रिया दिली. तो म्हणाला, सर्व काही चुकीचं झालं असून जनतेने पाहिलं आहे. कुस्तीचा व्हिडिओ तपासण्यासाठी आम्ही विनंती केली होती. व्हिडिओ पाहूनच कुस्तीचा निर्णय घ्या असं म्हटलं होतं. थर्ड अंपायरला असा थेट निर्णय घेण्याचा अधिकार नाही. अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संयोजकांकडे आम्ही व्हिडिओची मागणी केली. दोन्ही खांदे टेकले असतील तर आम्ही हार मानायला तयार आहोत. कुस्तीत हार जीत होत असते, पण पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळे एखाद्या खेळाडूचं नुकसान होत असेल तर महाराष्ट्रात किती खेळाडू आहेत, प्रत्येक खेळाडूवर अन्याय होत राहिला तर पंचांवर आक्षेप घेतला पाहिजे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे संयोजक आणि कुस्तीपटू Shivraj rakshe यांच्या प्रतिक्रिया समोर आल्या.
पंचांचा निर्णय बरोबर आहे की Shivraj राक्षेंचं म्हणणं योग्य आहे, यातलं सत्य काय आहे ते तपासातून समोर येईलच. पण घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे. या घटनेनंतर काही प्रश्न उपस्थित राहतात, जसे की जर Shivraj राक्षेंना व्हिडिओ रिप्लेची मागणी केली होती तर ती संयोजकांनी का मान्य केली नाही? Shivraj राक्षेचा आक्षेप मान्य करून निर्णय राखून ठेवून व्हिडिओ रिप्ले करून सत्य पडताळून योग्य तो निर्णय घेता आला असता का? Shivraj rakshe आणि महेंद्र गायकवाड यांचे आरोप विचारात घेतले असता प्रतिष्ठित असलेल्या या स्पर्धेत मॅच फिक्सिंग सारखे प्रकार होत आहेत का? तपासातून या प्रश्नांची उत्तरं मिळतीलच, पण महाराष्ट्र, मराठी माणूस आणि कुस्ती हे समीकरण बिघडू नये, अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नयेत यासाठी योग्य ते पाऊल उचलणं अपेक्षित आहे. या संपूर्ण घटनेनंतर तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.